झालं.
जे कोणी केलंय त्याचा अत्यंत जाहीर निषेध करतो आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने पोलिसांनी ते हँडल केलं, मी तिकडची संपूर्ण परिस्थितीचा गोषवारा घेतला आहे की काल आमच्या आंबेडकरी जनतेने त्यांना पकडून दिलं तेव्हा त्याच्यावरती ऍक्शन घेण्याऐवजी त्याला फार व्ही I P treatment देण्यात आली आणि त्यामुळे लोकांचा फार राग आहे. आणि आमच्या रिप्लाय सेनेची मागणी की त्याच्या विरुद्ध राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. दुर्दैवाने तसं काही झालेलं नाही आणि त्यामुळं आज हा इन्सिडेंट होतो, परंतु हे अत्यंत म्हणजे जे होत आहे ते अत्यंत आहे. मी कार्यकर्त्यांना आणि आंबेडकरी समाजाला सांगितलं की कायदा हातामध्ये घेऊ नका, शांततेमध्ये आपण निदर्शन करूया, कारण बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे आणि लिबरल सेनेचे कार्यकर्ते सुद्धा शांतता करण्यासाठी ते ऍक्टिव्हली लोकांना समजून सांगतात.
सर, आता सध्या तरी जी माहिती मिळते की मोठं अ, एकंदरीत तणावपूर्ण वातावरण परभणी जिल्ह्यामध्ये आहे आणि प्रशासनाकडून अ, अश्रुधुराचे देखील.
आहे. पोलिसांनी पोलिसांनी केलेल्या पोलिसांनी केलेल्या याच्यामुळं ते सर्व झालेलं आहे. पोलिसांनी तेव्हा जर ऍक्शन नीट घेतली असती तर असं झालं नसतं असं म्हणून,
अ,
कारण पोलिसांना आरोपीला पकडून पण देण्यात आलं तरी पोलिसांनी त्याच्यावर ज्या पद्धतीने ऍक्शन घ्यायला पाहिजे, ते राजद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, तसं काही केलं नाही. तर ते एनसी सारखं प्रकरण घेतलं आणि त्यामुळे लोकांचा प्रचंड क्षोभ उसळलेला आहे.
सर, अ, यावर
तेव्हा माझं सरकारला सरकारकडे मागणी आहे की ताबडतोबीनं सरकारने खास करून मुख्यमंत्र्यांनी या बाबतीत पुढे यावं आणि त्याच्यावरती हा खास करून संविधानाचा अपमान म्हणजे देशाचा अपमान, त्यामुळे त्याच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा.
अ, सर, अ, सध्या तरी अ, परिसरामधल्या इंटरनेट सेवा असो किंवा अ, इतर ज्या सेवा ह्या देखील प्रशासनाकडून बंद करण्यात आलेल्या आहे.
हो, नाही, आता शांतता झालेली आहे का? मी आता फोनवर बोललोय, कार्यकर्ते म्हणून आम्ही सर्वांना शांतता करण्यासाठी सांगितलंय, त्यामुळे आता शांतता आहे.
तर त्या या संदर्भात तुम्ही अ, मुख्यमंत्र्यांशी अ, भेट घेणार आहात?
मी बघतो, मुख्यमंत्री वेळ मागितला, मिळाला तर नक्कीच आहे.
धन्यवाद सर.